पुण्याच्या मंचरमध्ये वादळी वाऱ्याचा उसाला फटका बसलाय. जोरदार पावसासह वादळी वारा आल्याने शेतातील संपूर्ण ऊस जमीनदोस्त झालाय. त्यामुळे ऊस उत्पादक आर्थिक संकटात सापडल्याचं कळत आहे. शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी, पाहूया.
मग काय अडचण.
सगळा ऊसच आहे.
उत्तर पुणे जिल्ह्यात गेली दोन तीन दिवसापासून पडत असलेल्या वादळी वाऱ्याच्या पावसाने शेतीमालाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून मी सध्या अवसरी परिसरातील शेतात आलेलो. आपण या ठिकाणी पाहू शकतो वादळी वाऱ्याच्या पावसाने ऊस शेती पूर्णपणे जमीनदोस्त झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या वादळी वाऱ्याच्या पावसाने ऊस हा जमीनदोस्त झाल्याने शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसणार. आपल्यासोबत बोलण्यासाठी ऊस उत्पादक शेतकरी, काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या?
खरं वास्तविक सुरुवातीच्या काळामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे पाऊस पडत होता, परंतु आता आपण पाहतोय ह्या चालू असलेल्या हवामानाचा एवढा मोठा फटका बसलाय. चार पाच दिवसापासून ह्या परिसरामध्ये सतत वादळी पाऊस हा बरसत आहे आणि हा पाऊस बरसल्यामुळे आमचा हा सर्व ऊस त्या ठिकाणी भुईसपाट झालेला आहे.
नक्कीच वादळी वाऱ्याच्या पावसाने ऊसाच्या शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून या ऊसाचं वजन घटणार असल्याने शेतकरी मोठ्या संकटात सापडणार आहे.
आणि आता बातमी आहे बुलढाण्यातून. बुलढाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात बहरलेल्या सोयाबीन पिकाला येलो मोझॅक या रोगाचा फटका बसलाय.
नाही हा भाकरीचा आमचा असा होईल.
त्याचप्रमाणे शेकडो हेक्टरवरील पिकाला हुमणी अळीने मुळासकट उखडून टाकलेला आहे. चिखली तालुक्यातल्या देऊळगाव, घुबे त्याचप्रमाणे कोनड शिवारामध्ये या अळींचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव दिसून आलाय.
घ्या घ्या घ्या. हम्म.
या संदर्भात शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी मयूर निकम यांनी.
नाही हा भाकरीचा आमचा असा होईल.
मी ज्या शेत शिवारात उभा आहे ही सोयाबीन आहे. तुम्हाला बरीचशी सोयाबीन पिवळी पडलेली दिसेल. त्याचं कारण फक्त हुमणी नावाची अळी जी मुळावर घाव घालते, ती अळी तुम्हाला दाखवतो. ते बघा, ही ती अळी आहे. मी इथं कोणतंही झाड जर हे बघितलंय बघा, हे दिसेल तुम्हाला ही अळी बघा, ही, ही, ही वर काढू आपण हिला. बघ ही अळी, ही हुमणी अळी आहे आणि ही अळी थेट मुळाला घाव घालते. दिसते मुळाला आहे सोयाबीनच्या. पीक कसं टिकणार? आता हे जे शेतकरी हे नुकसानग्रस्तच आहे, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. मला सांगा, येलो मोझॅक आहेच, पण हे हुमणीमुळे बराचसा त्रास होतोय.
हो, हुमणीमुळे लग नेस्तनाबूत व्हायला लागलं नाही.
हम्म. याला उपाय काही केला?
उपाय लगे दोन चार फवारण्या केल्या, खत टाकून पाहिलं, पण काहीच अं, फरक नाही, जमलंच नाही.
जमलंच नाही. तुमचं किती शेत आहे?
आपलं दोन एकर शेत आहे, पूर्ण हुमण्याळीनं खाऊन टाकलेलं आहे. आता पेरता वेळेस आम्ही त्यावर थोडा उपाय केला होता, आतापर्यंत थोडं बरं राहिलं, पण आता परत हुमण्याळीचा त्यावर प्रादुर्भाव झाला आणि आता दोन एकर शेतामधली सोयाबीन सोंगाचाही कामी नाही.
तर भरपूर कीटकनाशक वगैरे काय जे मारायची ते मारून बसलो आणि जी हुमणी आळी आहे, या हुमणी आळीनं बंद पिवळं नाबूद करू करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आज थोडं दिसतं, उद्या आणखीन वाढतं. याच्यावर भरपूर फवारण्या केल्या पण काही फायदा होऊ नाही राहिला.
म्हणजे अळी जेव्हा लागली त्याच्यानंतर कोणताही याच्यावर उपाय नाही, अशी सध्या शेतकऱ्यांवर परिस्थिती आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ऋषी भोपळेसह मी मयूर निकम, झी मीडिया, चिखली, बुलढाणा.
तर तिकडे अमरावतीत देखील मुसळधार पाऊस आणि बदलत्या वातावरणामुळे संत्रा बागेचं नुकसान झालेलं आहे. संत्रा फळांची मोठी फळगळ झाली आणि त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. महागडे कीटकनाशक परवडत नसल्यानं शासनानं पन्नास टक्के अनुदानावर औषध उपलब्ध करून द्यावीत अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते.
माझं क्षेत्र हे दहा एकराचं संत्र्याचं आहे. आज परिस्थिती पाहता पूर्ण संत्रा खाली आलेला आहे. कापूस, सोयाबीन सर्व पिकं पाण्याखाली आलेलं आहे. कोणीच कोणताच अधिकारी इथं यायला तयार नाही, पंचनामे करायला तयार नाही. आम्हाला शासनाची कोणती मदत नाही. आमची एवढीच मागणी आहे, आमचे त्वरित पंचनामे करावे, आम्हाला मदत करावी, कर्जमाफी क- शेत शेतकऱ्याला घोषित करावी सरकारनं, थोडं लक्ष द्यावं याच्याकडे. आणि असं जर झालं नाही तर आम्ही काय करावं हे आम्हाला सुचत नाही. आणि आता आत्महत्येशिवाय कोणत्याच शेतकऱ्याला पर्याय राहणार नाही, हे शासनाने याची दखल घ्यावी.
राज्यात पुन्हा एकदा पीक विमा घोटाळा समोर आलाय. तब्बल पावणे दोन लाख हेक्टरवरील कांद्याचा बोगस पीक विमा उतरवण्यात आलाय. या प्रकरणी प्रत्येक जिल्ह्यातून अहवाल मागवण्यात आला असून संबंधितांवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. राज्यात कांदा पिकाची प्रत्यक्ष पेरणी सत्याहत्तर हजार हेक्टरवर करण्यात आली आहे. मात्र पीक विमा उतरवण्यात आलेलं एकूण क्षेत्र हे दोन लाख त्रेसष्ट हजार हेक्टर इतकं आहे. एकूण एक लाख शहाऐंशी हजार हेक्टरवरील कांदा पिकाचा बोगस विमा उतरवण्यात आलाय.
प्रत्यक्षात ज्याची लागवड आहे कांद्याची त्यांना तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण ज्यांची कांदा पिकाची लागवड नसताना ज्यांनी अशा प्रकारे विमा उतरवलेला आहे आणि जे चुकीच्या पद्धतीने हे केलेला आहे तर तो विमा अर्ज या ठिकाणी तो रद्द होईल तपासणीनंतर. त्याच्यामुळे शासनाचा जो विमा हप्ता सर्वसाधारणपणे नाही म्हटलं तरी एका हेक्टरला जवळपास बारा ते पंधरा हजार रुपये विमा हप्ता शासन देतं, तर तो शासनाचा पैसा जो आहे तो या निमित्ताने तो वाचेल जे काही बोगस अर्ज निघतील ते. आणि अशा प्रकारे बोगस अर्ज जे आहे ते करू नये शेतकऱ्यांनी किंवा शेतकरी म्हणण्यापेक्षा जे काही याच्यामध्ये विमा अर्ज आहे तर त्यांनी.
तर कोणत्या जिल्ह्यात किती हेक्टरवर बोगस विमा उतरवण्यात आलाय आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर नाशिकमध्ये संरक्षित विमा क्षेत्र आहे शेहेचाळीस हजार पाचशे शेहेचाळीस आणि प्रत्यक्ष.
Zee चोवीस तास.